तर आपल्यासोबत शिवडीचे उमेदवार bala nandgaonkar सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल तुम्ही, आता सगळ्या मतदार अ, बूथवर जाऊन भेट देताय, काय सांगाल?
हे वातावरण चांगलं आहे, लोक उत्साहाने भाग घेत आहेत. हा लोकशाहीचा सण आनंदाने साजरा करत आहेत आणि लोक खरंच मोठ्या प्रमाणात उतरत आहेत.
नक्कीच, जर का आपण पाहिलं तर एकंदरीत अठ्ठेचाळीस तासांपूर्वी अनेक अ, नेत्यांवर हल्ले केले जात आहेत किंवा त्यांच्या गाड्यांवर हल्ले होत आहेत, काही ठिकाणी पोस्टर्स वगैरे तिथे काळं लावलं जातं किंवा पोस्टर्स फाडले जातात, अशा घडामोडी काही घडल्यात, याबाबत तुमचं मत काय आहे?
ते मला असं वाटतं जे काय होते ते चुकीचं आहे. काय निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडली पाहिजे आणि खेळासारखी पार पाडली पाहिजे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे कारण काय लोक कोण दुश्मन एकमेकांचे नसतोच ना, आपण लोकांच्या सेवेला उभे असतो, त्याच्यामुळे काय अडचण नाही. त्याच्यामुळे आनंदाने केली पाहिजे. मारामारी करणे, दंगामस्ती करणे ते मला काय पटत नाही.
नक्कीच, नागरिकांना काय आवाहन कराल?
बस विनंती माझी एवढीच आहे की महाराष्ट्रात आणि देशा महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबई महाराष्ट्रामध्ये हा लोकशाहीचा आपण सण आनंदाने साजरा करूया. जास्तीत जास्त मतदान करून आपण त्याच्यात सहभागी होऊया. तेव्हा आपलं मतदान आता हे लोकशाहीचं आहे, ते घटनेने दिलेला अधिकार आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला अधिकार आहे पण आपलं कर्तव्य पण आहे आणि ते कर्तव्य आपण पार पाडूया. तरुण पिढीने तर खास करून पहिले वोटर्स आहेत त्यांनी तर भराभर मतदान करायला पाहिजे, कारण भारताचं भवि भवितव्य तेच आहे. पण त्यांनी मतदानाला बाहेर पडलं पाहिजे. म्हणून माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनी बांधवांना विनंती आहे की आपण मतदानाला बाहेर पडा आणि आपला अधिकार बजवा. हा लोकशाहीचा सण उत्सव साजरा करा.
नक्कीच, धन्यवाद. यावेळेस bala nandgaonkar यांनी तरुण पिढीला मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. त्याचबरोबर ते शिवडी विधानसभा त्यांचा जो मतदारसंघ आहे इथे येऊन प्रत्येकाला भेट देत आहेत. अर्थात ते सध्या व्हीलचेअरवर आहेत, पण तो तुम्ही पाहू शकतात की ते त्यांचा जो नागरिकांना भेटण्याचा आनंद आहे किंवा जो काही त्यांचा उत्साह आहे तो कमी करत नाहीयेत. तो कंटिन्यू सगळ्या बूथवर जाऊन सगळ्यांना भेटी देत आहेत. त्याचबरोबर आता सध्या आपण शिवडीमध्ये आहोत आणि शिवडी हे विधानसभेचं देखील अ, मतदारसंघाचं एक बूथ आहे आणि या बूथवर नुकतीच त्यांनी भेट दिली आहे आणि याआधी ते अभ्युदयनगर, काळाचौकी अभ्युदयनगर इथे देखील त्यांनी जाऊन भेटी दिल्या आहेत. नागरिकांना ते मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. त्याचबरोबर त्यांनी तरुण पिढीला देखील मतदान करण्यासाठी आवाहन केलं आहे. यापुढील अपडेट्स आपण टाईम महाराष्ट्रावर नक्की बघत राहा. कॅमेरामॅन जिग्नेशसह गायत्री घुगे बोडके.